L I सीचे एक कस्टमर आहेत, त्यांनी काल एक गोष्ट माझ्यासोबत शेअर केली की त्यांनी दोन हजार सोळामध्ये एल I सीच्या जीवन अक्षय योजनेमध्ये ब्याऐंशी लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते. त्यांना कधी कधी असं वाटायचं की ब्याऐंशी लाख रुपये मी इन्व्हेस्ट केलेत, पण त्याच्या मोबदल्यात मला जे पैसे मिळत आहेत तो परतावा कमी आहे. पण ज्यावेळी दोन हजार वीस आलं, कोरोना आला, कोविड आलं, त्यावेळी सगळे त्यांचे व्यवसाय ठप्प झाले. मोठी फॅमिली होती, साधारण पंचवीस ते तीस लोकांचं त्यांचं कुटुंब होतं असं ते मला म्हणाले. मग इतर घरातल्या सदस्यांचे सगळे व्यवसाय ठप्प झाले, जे भाडं येत होतं दुकानांचं वगैरे ते सुद्धा बंद झालं आणि मग घरामध्ये उत्पन्नाचं सोर्सच यायचं बंद झालं. मग मुलांची शिक्षण होतं, घर चालवणं होतं. तर ज्या एल I C कडून जे पैसे यायचे पेन्शन एक तारखेला जीवन अक्षयचे, त्याच्यावर सुमारे दोन वर्ष घर चाललं असं ते मला म्हणाले. आणि L I C the best आहे असं म्हणाले. काही जरी झालं तर मला एक तारखेला न चुकता पैसे अजूनही येतात. आणि ते जे मला वाटत होतं रिग्रेट की मी ब्याऐंशी लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि मला कमी परतावा मिळतो, तर त्याचं मला महत्त्व कळालं की गॅरंटेड पैसे एक तारखेला येणं किती महत्वाचं आहे. काही जरी झालं तरी माझं कुटुंब, माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह थांबला नाही. ते धन्यवाद देत होते एल I सीला. तर मित्रांनो, आपणही या योजनांमध्ये इन्व्हेस्ट करा.